आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आज प्रेस घ्यावी, सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला माहिती व्हावी ह्या दृष्टिकोनातून आज आपण इथं प्रेस आयोजित केलेली आहे. सगळे पत्रकार इथं उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं पहिलं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. आज आपण शहर आणि ग्रामीण ह्याची जी मागल्या मार्च ते ह्या मार्चपर्यंत जेवढे DPDC असेल, बाकी सगळ्या हेडमधून जी कामं आपल्याला मंजूर झाली त्याची उद्घाटन करायचा एक प्लॅन तयार केला आम्ही. आणि तो प्लॅन तयार करून आम्ही सकाळी शहर, संध्याकाळी ग्रामीण अशा पद्धतीनं कव्हर करत आम्ही काल तिची सांगता केली. काल शेवटचा सलगरचा दिवस झाला. त्यामध्ये जवळजवळ 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 20 ह्या वॉर्डमध्ये जवळजवळ 24 कोटी 69 लाख 7 हजारच्या अमाऊंटचे आपण उद्घाटन केले. उद्घाटन केली म्हणून फक्त आश्वासन दिले असं नाही आहे, पैसे देऊन नारळ फोडून सगळं करून काम चालू केले आम्ही. त्यामुळं भरवसा लोकांचा उडला आहे, सांगतो, करतो, बघतो त्यावर, पण आपण नारळ पैसे घेऊन नारळ फोडून आपण कामं ती चालू केली, हे एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात जर बघितलं तर आपण जवळजवळ 45 गावामध्ये आम्ही उद्घाटन केली. सगळी जी कामं मंजूर आहेत, ज्याची टेंडर झाले, ज्याचे कॉन्ट्रॅक्ट फायनल आहेत, अशांची कामं आम्ही 109 कोटी 29 लाख 99 हजार एवढ्या रकमेची कामं आम्ही काल अखेर तिथं उद्घाटन केली. आणि ही कामं करत असताना निश्चितच कामं भरपूर आहेत, 27, 30, 40 कोटीची ग्रामीणची आहेत, 25-30 कोटीची शहराची आहेत, प्रस्तावित कामं त्या आता मंजूरला पण टाकलेली आहेत, त्यामुळे ती प्रस्तावित कामं आपल्याला मंजूर होतील. तर ह्या दृष्टिकोनातून हे एक महिन्याचा कालावधी, एक महिन्याचा प्रोग्राम आम्ही आखला उद्घाटनचा आणि ती उद्घाटन संपन्न झाली. गावामध्ये जी कामं होत आहेत त्याच्याबद्दल खूप जनता समाधानी आहे, आनंदी आहे. ज्याच्या घरासमोर रस्ता गेला, ज्याच्या शेताला रस्ता गेला, ज्याच्या गावातून मेन बाजारपेठचा रस्ता गेला, त्यामुळं जनता खुश आहे, आनंदी आहे, धन्यवाद देते.